जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उदापूर, तालुका जुन्नर यांच्या वतीने आज केंद्र सरकारच्या आजादी का अमृत महोत्सव उपक्रमाअंतर्गत हर घर तिरंगा संदर्भात जनजागृती करण्यासाठी सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत मुख्याध्यापिका श्रीमती माणिक फापाळे, सत्यवान म्हस्के, स्मिता डुमरे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. विस्तार अधिकारी शिवाजीराव डुमरे, केंद्रप्रमुख मंगल डुमरे, उदापूर गावचे सरपंच सचिन आंबडेकर, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष बबनदादा कुलवडे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धनंजय बुगदे, भास्कर कोकतरे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उदापूर शाळेचे शिक्षक सत्यवान म्हस्के यांनी घरावर तिरंगा फडकवताना घ्यावयाची काळजी याविषयी विद्यार्थी व उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन केले.